बाथरूमचे नळ असू देत किंवा मग बेसिनचा नळ असू दे, नळावरती पाण्याच्या क्षाराचे डाग असतात. हळूहळू हे डाग जास्त डार्क होतात आणि मग कितीही घासलं तरी हे डाग अजिबात निघत नाहीत. आपण बाथरूम क्लीनर वापरतो किंवा मग टॉयलेट क्लीनर असतं हार्पिक, त्याने सुद्धा हे नळ स्वच्छ करतो. जेव्हा स्वच्छ करतो तेव्हा तर ते खूप स्वच्छ दिसतात, परंतु थोड्या वेळाने पुन्हा याच्यावरती असेच डाग दिसतात. हे नळ स्वच्छ करण्यासाठी मी अजिबात हार्पिक किंवा बाथरूम क्लीनर वापरणार नाही. आपल्या घरातच अवेलेबल असणाऱ्या दोन गोष्टींनी हे नळ स्वच्छ करणार आहे. तर त्या दोन गोष्टी कोणत्या आहेत हे बघण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे मी घेतलेला आहे बेकिंग सोडा, अगदी अर्धा चमचा घेतलेला आहे आणि अर्धा चमचा लिंबू घेतलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने झालेला लिंबू आपण बऱ्याचदा फेकूनच देत असतो. मग तो फेकून न देता अशा ठिकाणी यूज करायचा जेणेकरून तो वाया जाणार नाही आणि त्याचा वापरसुद्धा होईल. नळावरती पाणी मारायचं नाही, डायरेक्ट लिंबू आणि सोडा एकत्र करून लिंबूनेच त्याला घासून घ्यायचं. जे काही पाण्याचे क्षाराचे डाग असतील ते अगदी लगेचच निघतात. लिंबू आणि सोडा एकत्र वापरल्यामुळे क्षाराचे डाग लगेचच निघतात आणि नळ जो आहे तो अगदी चकचकीत स्वच्छ होतो. यासाठी बऱ्याचदा आपण बाथरूम क्लीनर वापरत असतो. बाथरूम क्लीनरने हे नळ स्वच्छ करतो. नळ स्वच्छ तर होतात, परंतु लगेचच नंतर पाण्याचे जे क्षार असतात त्याचे डाग पडतात. बोरवेलचं पाणी असेल तर डाग मात्र जास्तच असतात. त्यावेळेला अशा पद्धतीने लिंबू आणि सोडा घेऊन नळ जर स्वच्छ केले तर बघा, एकही जो क्षाराचा डाग आहे तो अजिबात शिल्लक राहिलेला नाही आणि नळसुद्धा अगदी नव्यासारखा चमकायला लागलेला आहे. नळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर एखाद्या कॉटनच्या कपड्याने हा नळ पुसून घ्यायचा, म्हणजे पाण्याचे डाग त्यावरती उमटणार नाहीत. ज्या वेळेला क्षाराचे डाग पडतात त्यावेळेला ते खूपच असे कडक होतात, त्याचा पापुद्रासुद्धा तयार होतो. बऱ्याचदा खूप दिवस जर नळ नाही स्वच्छ केले गेले तर मग त्या क्षाराचे पापुद्रे बनतात आणि नळ दिसायला खूपच बेकार दिसतात. रेग्युलर जरी स्वच्छ करत असेल तरीसुद्धा आठवड्यातून एकदा लिंबू आणि सोड्याने हे जर नळ स्वच्छ केले तर अगदी नव्यासारखे चमकायला लागतील, कारण लिंबू आणि सोडा वापरल्यामुळे क्षाराचे जे डाग आहेत ते अगदी पूर्णपणे निघून जातील. तर बघा, हा बेसिनचा नळसुद्धा याच्यावरसुद्धा खूप सारे क्षाराचे डाग पडलेले आहेत. बऱ्याचदा आपण तेलकट चिकट हात लावतो त्यामुळे नळसुद्धा खराब झालेले असतात. रोज कितीही क्लीन केलं तरीसुद्धा अशा पद्धतीने जर क्लीन केलं तर पूर्णपणे याचे डाग निघून जातात आणि नळसुद्धा अगदी शाईन करायला लागतो. लिंबू आणि सोडा लावल्यानंतर अगदी दोन ते तीन मिनटं त्याच्यावर तसंच राहू द्यायचं आणि त्यानंतर धुवून घ्यायचं. जर नळावरती खूप सारे क्षाराचे डाग उमटले असतील तर हे सोल्युशन किमान पाच ते सात मिनटं नळावरती तसंच राहू द्या आणि त्यानंतर मग स्वच्छ करून घ्या. नळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर कपड्याने पुसून घेतल्यामुळे पाण्याचे डाग नळावरती अजिबात उमटत नाहीत. आता हे झालं आपलं घरगुती सोल्युशन. आपण नेहमीच वापरत असणारे हे बाथरूम क्लीनर आहे ज्याने आपण रोजच नळ स्वच्छ करतो. तर दोन्ही रिझल्टमध्ये तुम्हाला फरक नक्कीच दिसेल. तर बघा, मी हा खराब झालेला जो स्क्रब आहे तो घेतलेला आहे, त्यावरती थोडंसं बाथरूम क्लीनर घेतलेलं आहे आणि त्याने हे स्वच्छ करून घेते.
परंतु रेग्युलर हे बाथरूम क्लीनर आपण हाताने असं यूज करू शकत नाही, त्यामुळे हात कोरडेसुद्धा पडतात किंवा हाताची खाजसुद्धा होते. त्यामुळे एकदम सोपं आणि साधं जे सोल्युशन आहे म्हणजे लिंबू आणि सोडा, त्याने आपल्या हातालासुद्धा काही होत नाही, म्हणजे खाजसुद्धा होणार नाही किंवा हात कोरडेसुद्धा पडणार नाहीत. आता हे तुम्हाला दिसतच असेल की बाथरूम क्लीनर वापरूनसुद्धा यावरती क्षाराचे जे डाग आहेत ते पूर्णपणे निघालेले नाहीत. मग यापेक्षा बेटर तर लिंबू आणि सोडाच आहे. तर हे मी स्वच्छ करून झाल्यानंतर पुन्हा लिंबू आणि सोड्याने पुन्हा एकदा हे स्वच्छ करून घेतलं तर पूर्णपणे क्षाराचे जे डाग आहेत ते निघून गेले. तर अशा पद्धतीने घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्येच आपण हे नळ जे आहेत ते स्वच्छ करू शकतो. यावरती पाण्याचे डाग जे असतात, क्षाराचे जे डाग असतात ते लगेचच निघून जातील. तर ही ट्रिक तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा, वर्क झाली तर कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.